शिव म्हणजे देवाधिदेव महादेव अर्थात भगवान शंकर हे कलियुगात श्रेष्ठ देवता मानले गेले आहे. याचा वेद आणि पुराणात उल्लेख सापडतो. मनुष्य जन्म घेतलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात दुःख, संकट, अडचणी असतात. याच दुःख व संकटातून आयुष्याची वाट सापडून योग्य दिशा मिळावी, आपलं जीवन सार्थक व्हावं यासाठी भगवान शिवशंकरांना शरण जावे आणि श्रावण महिन्यात किंवा खास करून श्रावण सोमवारी शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करावं. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत श्रावण सोमवारी एक आसनी अतिशय साध्या व सोप्या पद्धतीने पारायण कसे करावे, या पारायणाला कोणत्याही उद्यापनाची गरज नाही, कोणतेही अवघड नियम नाही, पारायण करणं सुद्धा अतिशय सोपं आहे. वाचनाची वेळ, नैवेद्य, आरती अगदी सगळी माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. महिला, पुरुष, मुलं, मुली जे शिवभक्त आहेत ते प्रत्येकजण शिवलीलामृत या पवित्र ग्रंथाचं पारायण करू शकता. पारायणाची सुरुवात संकल्पाने करायची असते. या पारायणासाठी कोणतीही विशेष अशी पूजा मांडणी करण्याची गरज नाही. श्रावण सोमवारी जिथे तुम्ही शिवामुठीची पूजा करणार आहात, शिवलिंगाची स्थापना करून पूजन करणार आहात, तिथे समोर बसून तुम्ही शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण केलं तरी सुद्धा चालेल किंवा तुमच्या देवघरासमोर बसून तुम्ही शिवलीलामृताचं पारायण केलं तरी सुद्धा चालेल. पारायण करताना पारायण पूर्ण होईपर्यंत देवासमोर दिवा लावलेला असावा, बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. तुमच्याकडे असतील तर शक्यतो पांढऱ्या रंगाचे कपडे घालायचे आहेत, पण पांढऱ्या रंगाचे वस्त्र नसतील तर कोणत्याही फिक्या रंगाचे, फेंट रंगाचे कपडे घातले तरी सुद्धा चालतं. संकल्प करण्यासाठी उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, त्यामध्ये हळद, कुंकू, एखादं फूल, अक्षदा टाकायच्या, आपल्या पूर्ण नावाचा उल्लेख करायचा, गोत्राचा उल्लेख करायचा. गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र म्हणायचं. तुम्ही कुठे राहता तिथला ॲड्रेस, तुमचं गाव, तुमचं शहर याचा उल्लेख करायचा. त्या दिवशीचा वार, त्या दिवशीची तारीख याचा उल्लेख करायचा. तुमची जी कोणती इच्छा आहे ती अगदी मनापासून भगवान शिवशंकर यांना सांगायची आणि माझं हे हे काम पूर्ण होण्यासाठी किंवा माझी ही इच्छा पूर्ण होण्यासाठी मी आज shivlilamrut या पवित्र ग्रंथाचे पारायण करत आहे. हे देवाधिदेव महादेव, माझ्याकडून हे पारायण निर्विघ्नपणे आपण पूर्ण करून घ्यावं व तुमच्या आशीर्वादाने, कृपेने माझी ही ही इच्छा पूर्ण व्हावी किंवा माझं हे हे काम पूर्ण व्हावं अशी प्रार्थना करायची. त्यानंतर हातामध्ये घेतलेलं जे साहित्य आहे ते ताम्हणामध्ये सोडायचं आणि त्यानंतर आपल्या कुलदेवीचं स्मरण करून, आपल्या गुरूंचं स्मरण करून आपल्याला पारायणाला सुरुवात करायची आहे. एक आसनी किंवा एक दिवसीय पारायण म्हणजे एकाच जागेवर बसून एकाच वेळी शिवलीलामृत या ग्रंथामध्ये जेवढे अध्याय आहेत तेवढे पठण करणं, मध्ये न उठता, मध्ये कोणाशीही न बोलता याला म्हटलं जातं. तर शिवलीलामृत या ग्रंथामध्ये मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे पंधरा अध्याय आहेत, तर एकाच जागेवर बसून हे संपूर्ण पंधरा अध्याय आपल्याला पठण करायचे आहेत. त्यानंतर पोथीला महादेवांना नैवेद्य दाखवायचा आहे.
शंकरांची आरती करायची आहे आणि मगच आपल्याला आपलं आसन सोडायचं आहे. हे झालं आपलं संपूर्ण एक दिवसीय किंवा एक आसनी शिवलीलामृताचं पारायण. या एक आसनी किंवा एक दिवसीय शिवलीलामृत पारायणाला पाच ते सहा तास लागतात. शिवलीलामृत पारायण तुम्ही सकाळी ब्रह्ममुहूर्तावर केलं तर अतिशय उत्तम आहे. हे पारायण करण्याची दुसरी उत्तम वेळ म्हणजे प्रदोष काळ. प्रदोष काळ म्हणजे काय? सूर्य मावळण्याच्या पाऊण तास अगोदर आणि सूर्य मावळल्यानंतर पाऊण तास नंतर, किंवा सूर्य मावळण्याच्या दीड तास अगोदर किंवा सूर्य मावळल्यानंतर दीड तास नंतर. आपल्या रोजच्या साध्या सोप्या भाषेत ज्याला आपण सूर्यास्तानंतरची वेळ किंवा दिवे लागणीची वेळ म्हणतो ना, तर त्या वेळेमध्ये तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकता. सुरुवात या वेळेमध्ये करायची आहे. पारायण सूर्यास्तानंतर रात्री संपलं तरी काही हरकत नाही. आणि जर तुम्हाला या दोन वेळेमध्ये पारायण करणं शक्य झालं नाही तर हा श्रावण महिना आहे, त्यातली त्यात श्रावणी सोमवार आहे, त्यामुळे सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करू शकता. आणि काही कारणामुळे जर तुम्हाला शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करणं शक्य झालं नाही तर श्रावण सोमवारी किंवा श्रावणामध्ये दररोज तुम्ही शिवलीलामृतातील अकरावा अध्याय याचं पठण करू शकता किंवा मोबाईलवर तुम्ही दररोज प्रदोष काळामध्ये शिवलीलामृतातील अकरावा अध्याय ऐकू शकता, जो की आपल्या चॅनलवर अपलोड झालेला आहे. नक्कीच तुम्ही तो दररोज सकाळ संध्याकाळ किंवा त्रिकाळ ऐकला तरी सुद्धा अतिशय उत्तम आहे. या अकराव्या अध्यायाला रुद्राध्याय म्हणून सुद्धा ओळखलं जातं आणि हा अकरावा अध्याय पठण केल्याने संपूर्ण शिवलीलामृत ग्रंथ पठण केल्याचं पुण्यफळ जे आहे ते आपल्याला मिळत असतं. नियमांचं सांगायचं झालं तर सुरुवातीला काही गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, पण बऱ्याच जणांना खाली जमिनीवर बसता येत नाही, तर अशा ताई व दादांनी देवघरासमोर दिवा लावायचा आणि टेबल खुर्चीवर बसून तुम्ही हे पारायण केलं तरी सुद्धा चालतं. बरेच जण म्हणतात की मोबाईलमध्ये बघून वाचलं तर चालतं का? तर बघा, कोणतंही पारायण करताना त्या ग्रंथाचं सुद्धा आपल्याला पूजन करायचं असतं, त्या ग्रंथाला नैवेद्य दाखवायचा असतो, त्या ग्रंथाची आरती करायची असते. मग मोबाईलमध्ये वाचल्यानंतर त्या ग्रंथाचं पूजन, ग्रंथाची आरती, ग्रंथाला नैवेद्य हे आपण कसं काय दाखवणार? त्यामुळे तुम्ही शिवलीलामृत हा ग्रंथ आणू शकता. शिवलीलामृत ग्रंथ तुम्हाला जिथे धार्मिक पुस्तकं वगैरे मिळतात किंवा जिथे पूजा साहित्य मिळतं तिथे विचारून बघा, तिथे तुम्हाला अगदी इझिली हा ग्रंथ मिळून जाईल. पारायण करतोय त्या दिवशी परान्न घ्यायचं नाहीये, त्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. बाकी खाली झोपायचं, बेडवर नाही झोपायचं, हेच खायचं ते नाही खायचं असे कोणतेही नियम नाहीत. श्रावणी सोमवारचं व्रत तुम्ही करत असाल तर श्रावणी सोमवारचा आपल्याला उपवास असणार आहे. तो उपवास जेव्हा तुमच्याकडे दुपारी संध्याकाळी सोडतात त्यावेळेला तुम्हाला सोडायचा आहे. जेवणाच्या आधी पारायण करावं का, जेवल्यावर करू नये का? तर बघा, जेवणाच्या आधी तुम्ही सेवा केली, पारायण केलं तर अतिशय उत्तम आहे. पण हे शक्य झालं नाही तर जेवण केल्यानंतर किंवा फराळ वगैरे केल्यानंतर तुम्ही हे पारायण केलं तरी सुद्धा चालू शकतं. शेवटी काय आहे ना, आपला भाव महत्त्वाचा आहे. आणि आजकाल आपण म्हणतो की खरी संपत्ती हे आपलं उत्तम आरोग्य आहे. त्यामुळे तुमचं शरीर व्यवस्थित असेल, तुम्ही शरीराने सुदृढ असाल, तुमचं आरोग्य उत्तम असेल तरच तुम्ही परमेश्वराची भक्ती, परमेश्वराची सेवा करू शकाल. त्यामुळे तुम्हाला ज्या काही गोष्टी झेपतात, जसं जसं तुम्हाला डॉक्टरांनी सांगितलेलं आहे ते सगळे प्रिकॉशन्स पाळून मग तुम्ही मनोभावे जी काही सेवा पूजा करत आहात ती करा. नक्कीच भगवंताची कृपा तुम्हाला प्राप्त होईल. आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, देव हा भक्तीचा विषय आहे, देव हा भीतीचा विषय नाहीये. त्यामुळे नियमांना घाबरून हे असंच झालं पाहिजे, ते तसंच झालं पाहिजे, पारायण करताना माझ्याकडून ही अशी गोष्ट झाली, तुम्ही तर ती सांगितली होती, यांनी तर ती झा सांगितली होती, आता माझ्यासोबत काहीतरी वाईट घडणार, तर अशा गोष्टी मनातून काढून टाका. कारण आपलं कधीच देव वाईट करत नाही. आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं. म्हणून नेहमी सांगितलं जातं बघा की आपले कर्म चांगले ठेवा, कारण आपण आपले कळत किंवा न कळतपणे जेही काही वाईट कर्म करतो ते पुढे भविष्यामध्ये भोग म्हणून आपल्या समोर येणार आहेत, आपल्या आयुष्यामध्ये येणार आहेत आणि आपले भोग हे आपल्याला भोगावेच लागणार आहेत. पण जेव्हा आपण परमेश्वराची सेवा करतो तर आपल्या भोगाची जी तीव्रता असते ती कमी होते आणि ते भोग भोगणे भोगण्याची जी शक्ती असते ती आपल्याला या सेवेमुळे किंवा भगवंताच्या आशीर्वादामुळे, कृपेमुळे मिळत असते. आता या एक दिवसीय शिवलीलामृत पारायणाचं उद्यापन वगैरे काही आहे का, तर असं अजिबात नाहीये. तुमचे संपूर्ण पंधरा अध्याय वाचून झाले की तुम्हाला साखरेचा, दूध साखरेचा किंवा एखाद्या फळाचा नैवेद्य भगवंताला दाखवायचा आहे, महादेवांना दाखवायचा आहे. त्यानंतर आरती करायची आहे. आरती करताना सुरुवातीला गणपतीची, त्यानंतर शंकरांची आरती करायची आहे. शंकरांची आरती लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा ही आरती करायची आहे. ही आरती सुद्धा मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. विदाऊट म्युझिक आहे, अगदी कमी वेळामध्ये आहे, त्याच्यामुळे नक्कीच तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही व्हिडिओ लावून तुम्हाला जर आरती येत नसेल तर तुम्ही करू शकता. I hope shivlilamrut ग्रंथ पारायणाबद्दल तुम्हाला सर्व माहिती मिळाली असेल. तरीसुद्धा अजून काही प्रश्न असतील तर खाली कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारा, नक्कीच त्याची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करेल. आणि काही कारणाने जर तुम्हाला एक दिवसीय हे एक आसनी शिवलीलामृत पारायण करणं शक्य झालं नाही तर या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही तीन दिवसाचे शिवलीलामृत पारायण सुद्धा करू शकता. सेम पारायण करण्याची पद्धत हीच राहील, नियम सुद्धा हेच राहतील. तीन दिवसांचे पारायण करत असताना पहिल्या दिवशी पाच अध्याय तुम्हाला पठण करायचे आहेत, दुसऱ्या दिवशी पाच अध्याय वाचायचे आहेत आणि तिसऱ्या दिवशी पाच अध्याय वाचून तुम्हाला आपलं पारायण पूर्ण करायचं आहे. तीन दिवसाचंही काही कारणाने तुम्हाला शक्य नसेल तर श्रावणामध्ये तुम्ही सात दिवसांचे शिवलीलामृत पारायण सुद्धा करू शकता. सात दिवसाच्या पारायणामध्ये पहिल्या दिवशी तुम्हाला दोन अध्याय वाचायचे आहेत, दुसऱ्या दिवशी दोन अध्याय वाचायचे आहेत, तिसऱ्या दिवशी दोन अध्याय वाचायचे आहेत, चौथ्या दिवशी दोन अध्याय, पाचव्या दिवशी दोन अध्याय, सहाव्या दिवशी दोन अध्याय आणि सातव्या दिवशी तीन अध्याय वाचून आपलं हे पारायण जे आहे ते पूर्ण करायचं आहे. नियमांचं सांगायचं झालं तर जे काही नियम इथे मी एक दिवसासाठी सांगितलेले आहेत ते तुम्हाला सात दिवसांचं पारायण करणार असाल तर सात दिवसांसाठी पाळायचे, तीन दिवसाचं पारायण करणार असाल तर तीन दिवसासाठी तुम्हाला ते नियम पाळायचे आहेत. सात आणि तीन दिवसाचं पारायण तुम्हाला करायचं असेल तर सोमवारी सुरुवात केली तर अतिशय उत्तम आहे. पण सोमवारी शक्य झालं नाही काही कारणामुळे तर श्रावण महिना सुरू आहे, त्यामुळे कोणत्याही दिवशी तुम्ही सात किंवा तीन दिवसाच्या पारायणाला सुरुवात केली तरी सुद्धा चालू शकतं. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये रोज एक पारायण केलं तरी सुद्धा उत्तम आहे.